राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि आजच्या vlog मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि आनंदी असाल. सो आज आपण जाणार आहोत मालवणी जत्रेला. आमच्या जवळच इथे malvnijatra लागली आहे, तर तिथे चालले आहे मी. तर चला माझ्यासोबत जत्रेला.
तुम्हाला तुमच्या मनावरती दखल ठेवून मना तर त्याला दिव्य याग हा करावाच लागतो.
काय दिव्य करायचं, कोणतं दिव्य करायचं यालाही काही मर्यादा असेल.
पोटचा पोर आहे
आणि आपल्या दरम्यान मंडळाचे उपाध्यक्ष विजय बाबळे यांचा सत्कार करतील.
कार्यकर्त्यांना किंवा शिवसेना पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक करणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्वांना विनंती करेन, आपण आसनस्थच राहायचं आहे. आपण श्री दुर्गा संवर्धन मोहीम प्रमुख आपल्या दरम्यान उपस्थित आहे किशोर मेस्त्रीजी, हे देखील एक संदेश आपल्या सर्वांसमोर देणार आहे, एक सुंदर असा मेसेज देणार आहे. त्यांना देखील विनंती करेल त्यांनी दोन शब्द घ्यावेत.
नमस्कार, जय शिवराय. जास्त वेळ घेणार नाही. आम्ही साईला दशरथ नाट्य मंडळ सर्व कलाकार आणि किशोरी थिएटर हे सर्व कलाकार मिळून कलाक्षेत्र सादर करत असताना छत्रपती शिवरायांचे दुर्गा किल्ले आहे ते साफसफाई करण्याचे कार्य करतो. पूर्ण प्रोडक्शनमध्ये 700 मुलांचा पूर्ण संच आहे आमचा. सगळ्यात महत्त्वाचं, यातला एकही माणूस व्यसनी नाही. आणि आम्ही सर्व कला सांभाळत असताना, ही लोककला सांभाळत असताना दुर्गा संवर्धन कार्य करतो.
हे कार्य करत असताना आमच्या डोळ्यासमोर मोठा प्रश्न असतो तो म्हणजे आर्थिक जमावजमीचा. आम्ही दुर्गा संवर्धनासाठी देणगी 80 किल्ल्यांवर आम्ही स्वच्छता मोहीम राबवली आहे. हे कार्य करताना आम्हाला एका मोहीम मागे कमीत कमी 25-30 हजार रुपयाचा खर्च असतो. तर आम्ही देणगी न मागता सर्व मुलांनी आम्ही दुर्गा संवर्धन अगरबत्तीचं आम्ही उत्पादन सुरू केलेलं आहे. आम्ही ते स्टॉल लावलं आहे. आम्ही प्रत्येक शोला इथे स्टॉल लावतो. तर सर्वांना विनंती आहे की आम्हाला देणगी न देता आमच्या स्टॉलवरून काही अगरबत्ती खरेदी करा, जेणेकरून दुर्गा संवर्धनासाठी आम्हाला निधी मिळेल आणि हे कार्य अविरत करण्यासाठी आम्हाला चालना मिळेल. तर जास्त वेळ न घेता 2 मिनिटात हे कार्य सांगतो आहे. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त अगरबत्ती खरेदी करून आम्हाला सहकार्य करा, जेणेकरून पुन्हा दुर्गा संवर्धन आम्ही कार्य पुन्हा एक नवीन.
सुंदर सुंदर अशी मोहीम हाती घेतली आहे, तर आपण सर्वांनी सहकार्य करूया. आणि मी निवेदन करेल आमचे विभाग क्रमांक 2चे महिला विभाग संघटिका यांना विशाखा मोरेताई आमच्या दरम्यान उपस्थित आहेत, त्यांना आभार प्रदर्शनाची विनंती करेल की त्यांनी देखील 2 शब्द घेऊन आभार प्रदर्शन करावे.
क्रमांक 19मध्ये घेण्यात येणारा हा कोकणचा मालवणी महोत्सव यात आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तसंच साईलीला दशावतार नाट्य निर्मितीमधून आपण जे आज नाटक बघितलं, नाटकाचं नाव होतं दत्त मैया. खरोखरच मी सुरुवातीला त्या 9 दत्तात्रयांची कशी उत्पत्ती झाली त्यांचं मला वाटतं नाथांनी थोडंसं विश्लेषण केलं होतं आणि ते ऐकून मी इथून गेले, काम होतं म्हणून. पण आपण सगळ्यांनी एवढा वेळ थांबून हे नाटक पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तसेच या आयोजकांचे म्हणजे खास करून आपले विभाग प्रमुख श्री लालसिंग राजपुरोहित, तसेच विधानसभा प्रमुख नवीनभाई कादवटकर, शाखा प्रमुख संतोष गवळी आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या महिला शाखा संघटक शीतलताई मोरे, तसेच प्रमुख महिला मनीषा गांगणताई, सगळेजण आपण ओळखतात. तसेच माझ्याबरोबर सगळ्या सहकारी ज्या आज इथे उपस्थित राहिल्यात त्यात नीतू पाडी आहे, आपल्या स्टेजवरील सर्व 19 नंबरचे कार्यकर्ते एवढ्याने इथे उपस्थिती लावले तेवढ्या सगळ्यांचे खूप खूप आभार, सगळ्यांचे धन्यवाद मानते. न चुकता पुढील 4 दिवस सुद्धा आपण हे पूर्ण करायचे आहेत. आपल्याकडे पुढचे 2 दिवस खूप मोठं, उद्याचा कार्यक्रम जो आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहेच, आव्हानसुद्धा केलेलं आहे की खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उद्या आहे आणि तो प्रेक्षकांमधून खेळला जाणार आहे. आम्ही जे कार्यकर्ते आहोत किंवा आम्ही जे पदाधिकारी आहोत ते इथे असणारच उपस्थित, पण हा तुमचा कार्यक्रम आहे, घरातला कार्यक्रम आहे, तर त्यात खास बघण्यासाठी तर याच आणि त्यात भागसुद्धा घ्या. म्हणून जास्तीत जास्त लोकांना उद्या घेऊन या. काही लोकांना ही पारंपरिक दशावतार नाटकं आवडत नाहीत, तर काही लोकांना फार आवडतात, ती अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत बघतात. पण खेळ पैठणीचं कसं आहे, दोन्हीकडच्या लोकांना आवडतं, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या सहभाग व्हायचा आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. 9 तारखेला लावणी हा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, त्याची रूपरेषा तुम्हाला आपल्या काउंटरवर सगळ्यांना मिळतेच आहे. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचं काम आपण करत आहोत या माध्यमातून. संतोष गवळी यांनी हा भरवलेला कोकणचा मालवणी महोत्सवाचा उद्देशच तो आहे की आपल्या या चारकोपमध्ये शिवसेना सदस्य नोंदणी करण्यासाठी सगळ्यांनी अग्रेसर व्हायचं आहे. जास्तीत जास्त आपल्याला त्याच्यावर भर द्यायचा आहे की आपल्या ह्या विभागातून किती जणांची नोंदणी झाली, तर आपला तो सुद्धा काउंटर इकडे सुरू आहे. तर तुम्ही जसे रोज येत जाल तसे आपल्याबरोबर चार चार माणसं घेऊन येऊन सदस्य नोंदणी वाढवायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहिणीचा मान बहिणींचा खेळ पैठणीचा निर्माता सादर करते असेल संतोष लिंबोरे पाटील, इतरांनाही कळवायचं.
मसाले आहेत आणि 9 प्रकारची आपली लोणची आहेत.
हो.
हे मसाले आहेत ना सगळे डंकिनीमध्ये कुटलेले मसाले आहेत. फक्त 50-50 ग्रॅमचेच पॅकेट ठेवले आहेत, जेणेकरून एखादा मसाला तुम्ही घेऊन गेलात, वापरलात, हे वन टाइमच यूज आहे, वापरलात ना तुम्हाला कळतं की हा मसाला चांगला आहे वगैरे.
अच्छा. बरोबर. बरोबर.
रिपीट ऑर्डर द्यायची असेल ना तर त्याच्यावरती नंबर आहे, तुम्ही कॉल करून ते ऑर्डर देऊ शकता.
बरोबर.
2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळते.
हं. हं.
दुसरं म्हणजे काय माहिती आहे, हे तुमची लोणची आहेत ना, ही लोणची तुम्हाला बाहेर गेलात ना 110, 120 अशा याला मिळणार, पण आपल्या इथे आहेत ना हे 50 आणि 60 रुपयाला आहे.
बरोबर.
हे जे आता हा उपक्रम ज्या करतात ना लेडीज, सगळ्या गरजू लेडीज आहेत.
बाबू काय चॉकलेट वाला आहे. चॉकलेट चॉकलेट आहे.
म्हणतात ना 55, 60, 65 वर्षाच्या 14 लेडीज आहेत. त्याच्यामध्ये काही विडोज आहेत, काही म्हणतात ना, हा काही म्हणतात ना असं ज्यांना मुलं वगैरे विचारत नाही वगैरे, पैसा वगैरे, त्यांचा लघु उद्योग आहे. माझं नाव वंदना सावंत आहे. मी भाईंदर, मीरा भाईंदरची महिला अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीची.
मल्टीग्रेन्स आहे, नॉन व्हेज.
आम्ही लेडीजने असं ठरवलं की ह्यांची मेहनत तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे ना, तर आम्ही थोडासा सपोर्ट करायचा. आम्ही 7-8 जणी आहोत, त्यांनी असं ठरवलं की एक पार्ट तू घे, एक पार्ट मी घे वगैरे. पण प्रत्येक अशाच लेडीजना आपण सपोर्ट करायचा.
पेस्ट चटणीवर सात कडधान्य आहेत.
हां, म्हणजे आता मी मागच्या वेळेला फक्त एक पेशवा केलाय, त्याच्यानंतर हा केलाय. मध्ये जेवढ्या काही जत्रा असतील किंवा काय असतील छोटे छोटे, हां, त्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या बाकीच्या सगळ्यांनी करतात. पण म्हणतात ना कुठेतरी आपण त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हे सॅम्पलसाठी तुम्ही
हो हो, 50-50 ग्रॅम तुम्ही घेतलाच ना.
बरोबर आहे. टेस्ट आवडली तर.
सांबार मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, हा आपला छोले मसाला आहे, ही काळी मिरी पावडर आहे, हा धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, बिर्याणी मसाला आहे, चाट मसाला आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे.
काळा मसाला नाही.
पूर्ण आहे सर्व वस्तू. आणि चीजचे पॉटी खाऊन बघा, हेल्दी पोरं आहेत. म्हणजे पूर्ण पौष्टिक वस्तू भेटते ना, मैदा नाही भेटत.
बरोबर. मल्टीग्रेन आहे ना? हां.
मल्टीग्रेन्स आहेत ना. आणि यांचं काम आहे. आणि ते खात नाही भाजी.
हे तुम्ही बेस्ट कुठे बनवता हे?
ते माझे फ्रेंड आहे ना, ते बनवते, USA आहे.
हा चहा मसाला आहे, याच्यामध्ये आळशी आहे, ज्येष्ठमध आहे, सुंठ आहे, तुळस आहे, गवती चहा आहे, त्याच्यानंतर म्हणतात ना मसाला वेलची आहे,
हां.
आणि पोरांच्या आपण घरी पण कधी कधी ना असं पाहिजे तर बनवू शकतो.
हिरवी वेलची आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, असे 12 प्रकारचे मसाले आहेत त्याच्यामध्ये. हा मसाला आहे ना, एक स्पून जरी टाकला ना, 13 ते 14 कप चहा होते.
हा, येस.
सपोज जर तुम्ही चहा पित नसाल तर रात्री आपण मुलांना किंवा आपण स्वतः पण किंवा वयस्कर म्हातारे आपले सासू सासरे, आई बाबा वगैरे असतील, त्या लोकांना दूध प्यायची सवय असते, गरम दूध हळद टाकून.
बरोबर. स्वतः पण पिऊ शकतो. हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
इन्स्टेड ऑफ ते ना, याचा थोडासा असा अंश हे टाकायचं आणि प्यायचं.
हां.
त्याच्यामुळे कसं माहिती आहे, सर्दी नाही, खोकली नाही.
म्हणजे जनरली कफ, खोकल्यासाठी अति उत्तम आहे.
हां हां, उत्तम आहे.
हां, हां.
म्हणजे तुमचा घसा वगैरे दुखत असेल किंवा छाती चेस्ट.
बरोबर. आजकाल घसाच दुखतो सगळ्यांचा.
हां.
<laughs> क्लायमेट पण तसं आहे.
हां.
त्याच्यामुळे सर्दी खोकला होतच राहणार.
हां, मग त्याच्यासाठी हा उपयुक्त आहे.
हां, चांगलं आहे.
खूप छान मसाला आहे.
बरं आहे. नक्की यूज करेन आणि बघेन.
तर मिनिमम सर 300 300 पर्यंत जाईल.
बाकीच्यांना पण सांगेन. <laughs> चला, thank you.
तुम्ही युट्यूब चॅनल कर.
अच्छा.
हे घ्या, टिश्यू घ्या. बस घ्या ना बाबू, बस. आणि बोला कसं झालं.
आणि चालेल, चांगला आहे तुमचा बिझनेस.
तुमचा नंबर द्या ना.
खूप वाढू दे.
तेच आहे ना, हा नंबर आहे, घ्या
Thank you ताई. हां.
Thank you.
आणि तुमचा असाच बिझनेस खूप वाढू दे. प्रगती होऊ दे चांगली.
तुम्हाला.
आणि तुमचे मसाले असेच आणि बाकीच्यांना पण हेल्प होऊ दे ज्या काम करतात, आहे ना?
नक्की.
तर बरोबर
तेच प्लस पॉईंट.
फक्त तुमच्याकडून हा हीच आहे की बाकी तुम्ही जसं तुम्ही समजून केलात ना, तसं बाकीच्या लेडीजने पण समजून थोडंसं हे करावं.
सगळ्यांना. हां, हो, हो. नाही असं तेच ना. कोणाला हेल्प होईल अशा गोष्टी केल्या पाहिजे.
हां, बस.
मॅम, आमचं जरा हे ना, जरा आमचं पण असं ह्यांचं आणि आमचं पण हे जरा हे लाईमलाईट काढतात त्याची.
हां. हो, हो. आता आम्ही कोकणातले आहोत ना, आम्हाला माहिती.
नाही हो. मी पण कोकणातलीच आहे, कणकवलीचे, सावंत.
हो, कुठचे? कणकवली. मग आम्ही त्याच्या पुढे सावंतवाडी, गोवा.
हा, मग पण आपल्या लोकांना ठीक आहे, पण काही लोकांना ते म्हणतात ना, झोप येते.
टोमॅटोचे.
आणि कसं आहे, माणसं कमी आहे, पब्लिक ना.
खुर्च्या एवढ्या लावल्या आहेत, बसायला जागा आहे भरपूर असते, पण कोण बसायला नको.
हां. ते आम्हाला भेटलं नाही, आम्ही तिकडे 2-3 सेक्टरमध्ये गेलो.
फक्त ते हे म्हणतात ना, काय होते marathi
ते रागी वगैरे ज्वारी बनवणे बनवलेले आहेत. एक टेस्ट
हां, हां.
नाही नाही नाही, उपवास
करा ना का.
छान आहे.
आहे ना.
अच्छा, उपवास
ते तुम्ही घरी बनवता?
नाही, माझे फ्रेंड आहे ना, तो आला तो बनवतो.
हां.
ॲक्च्युली हा जे प्रॉडक्ट आहे ना, USA वरून अडॉप्ट केलाय.
हां. हं.
ते सर होते ना.
पण छान आहे स्नॅक म्हणून.
हां, नाही नाही,
संध्याकाळचं आहे ना?
संध्याकाळच्या स्नॅक्स आणि गेट टुगेदर होतं ना आपलं.
इव्हन तुम्ही पिझ्झा टाईप पण करू शकता आणि मग अगर नॉनव्हेज आहे तर मस्त करत.
बरोबर.
आणि क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज पण नाही. ते इव्हन त्यांचे पण ते मसाले आहेत एकदम क्वालिटीचे आहेत. ते आणतात तर तो सुगंध येतो ना.
तर हे हा मालवणी मसाला.
हां.
आता चटणीमध्ये काय काय टाकलं आहे तुम्ही?
पुदिना, कोथिंबीर आणि आपले लसूण आणि आपलं आलं, थोडंसं आलं हा, जास्त नाही, आता गरमी आहे ना म्हणून.
काय?
आणि ह्यामध्ये थोडं चिंच, आपलं हे लिंबू आणि हिरव्या मिरच्या.
लिंबू आणि सॉल्ट, हिरव्या मिरच्या आणि
हिरव्या मिरच्या चांगल्या असतात, ते पण काय कॉरिएंडर पण आपलं कॅल्शियम खूप आहे.
हा, हे घ्या, पट्टा पकड. हा, थैलीमध्ये घ्या.
आणि ह्याला उघडायला तर जरा टाईट बांधा हा, काय ते वाऱ्याने Thank you, देव बरं करू आपल्याला सर्वांना.
बरं बरं, नरम होणार नाही. हा. हो हो हो, नाही खूप टेस्ट चांगली आहे.
आणि थोडा यांचा पण थोडासा ना प्रोत्साहन.
बरोबर, यांचं पण आता मसाले आज घेतले मॅडम, उद्या बघू मग. हा चला, thank you. हा, आणि ह्या ताईंचे मसाले आहेत, घरगुती मसाले आहेत
त्यांच्याकडे पण दाखव, अगदीच उभे राहा, तुम्ही लाईन करून उभे राहा, तुमच्यावरती फिरवणार ती.
एकदम उत्तम.
आणि त्यांच्याबरोबर खूप साऱ्या लेडीज आहेत गरजू. तर नमस्कार मंडळी, आणि ह्या आमच्या विभाग प्रमुख संघटिका विशाखाताई मोरे आहे.
हा यांचा खरा नाही, 12 वाजता विभाग प्रमुख विशाखाताई मोरे त्यांच्याबरोबर.
नमस्कार मॅडम, कशा आहात तुम्ही?
नमस्कार, thank you.
<laughs> आणि यांच्याबरोबर यांच्या कार्यकर्ते आहेत.
हो, काय बोलू म्हणून तुला मला सांगावं लागतंय.
हो, या कार्यकर्ते इथे आता आम्ही मालवणी महोत्सव चारकोप सेक्टर नंबर 2 ला आलो आहोत आणि खूप छान जत्रा आहे. तुम्ही नक्की येऊन भेट द्या. आणि इथे जे आपले
खरंच नक्की या, इकडे वेगवेगळे अनेक प्रकारचे स्टॉल्स लावलेले आहेत आणि इथले तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीचे तुम्हाला मिळेल सगळं काही.
अच्छा
तर जास्तीत जास्त वेळ इथे तुम्ही घालवू शकता, स्पेंड करू शकता. संध्याकाळी सगळ्या कुटुंबासह या, इथल्या बऱ्याचशा मेजवानींची टेस्ट करा आणि काही घरगुती मसाले आहेत, सुपाऱ्या आहेत, शिवाय घरी केलेले व्हेज नॉनव्हेज जेवण आहे, तर त्याचा आनंद घ्या.
मजा घ्या कोकणची मेजवानी आणि खूप छान घरगुती बनवलेले मसाले. बरोबर.
आस्वाद घ्या त्यांचा, आस्वाद घ्या, छान छान आहे
हो, आणि आम्ही आत्ता मसाले वगैरे सगळे घेतले. तर चला ताई, thank you.
Thank you.
खूप आभार, धन्यवाद.
देव बरं करो तुम्हाला सर्वांना.
हो चला, हा बरं.
God bless you.
Good.
तर राम राम मंडळी, आणि आत्ताच मी मालवणी जत्रेतून घरी आले, म्हणजे मालवणी महोत्सव, आणि खूप छान होतं. 28 फेब्रुवारी ते 9 मार्चपर्यंत हा कोकण महोत्सव आहे, malvnijatra आहे. आज होता 6वा दिवस, तर मी आज गेलेले आणि मध्ये पण मध्ये गेलेल्याचं शूट घेतलं नाही मी. आणि आता मस्त असं आम्ही थोडंफार शॉपिंग पण केली. काही स्टॉल होते तिकडे, छान छान होममेड वस्तू होत्या, होममेड मसाले होते आणि ते घेतले. ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघणार आणि खूप छान आहे. तर तुम्ही पण कोकण महोत्सवाला भेट द्या आणि कोकणची चव चाखा. तर चला, उद्या पण जाणार हो, उद्या पैठणीचा खेळ आहे, तर उद्या भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या.